गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
अध्यक्ष सुरेशराव हाळवणकर साहेब, माजी मंत्री प्रकाशराव आवाडे साहेब, आपण जाऊन मी प्रत्येक भाषणामध्ये सांगत होतो की किमान पन्नास हजार ते एक लाख मतांना या ठिकाणी राहुल आवाडे विजयी होतील असं प्रत्येक भाषणामध्ये मी तुम्हाला त्या ठिकाणी विश्वास देत होतो. हाळवणकर साहेब होते, प्रकाश अण्णा होते, मुख्यमंत्र्यांची सभा आपल्याकडे झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक दिलाने या ठिकाणी प्रचार केला आणि या प्रचाराचं फळ म्हणून आज राहुल आवाडे इतक्या प्रचंड अशा मताधिक्यानं आपल्याकडे भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आलेले आहेत. नाही, हा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा भाऊ आहे, कार्यकर्त्यांचा मुलगा आहे. तो इचलकरंजीतल्या जनतेनं आणि कार्यकर्त्यांनी ठरवलेलं होतं की आपल्याला विकासाला मत द्यायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे आपले जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, जे देशाचे पंतप्रधान आहेत, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली राहुल आवाडे या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत आणि हाळवणकर साहेबांनी पुढाकार घेतला. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रकाशांना त्या ठिकाणी राहुलला साथ दिली आणि प्रचंड अशा मदतीनं सगळ्यांच्या ठिकाणी या ठिकाणी राहुल आवाडे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आज राहुल आवाड्यांचा विजय हे आमचं पहिलं मिशन होतं दादा, पहिलं मिशन आमचं पूर्ण झालेलं आहे. आता दुसरं मिशन दादा, इथं भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष इचलकरंजी शहरामध्ये आलेले होते. अरुणराव, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष इचलकरंजी शहरामध्ये आलेले होते आणि दिलीपराव त्यांनी सांगितलेलं होतं की इचलकरंजी शहरामध्ये राहुल बरोबर सुरेशराव नाही दुसरा आमदार करतो अशा पद्धतीचं वचन या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये त्या ठिकाणी दिलेलं होतं. मी हे दादांना एवढ्यासाठी सांगतोय की दादा, तुमचं महाराष्ट्रामध्ये इतकं प्रचंड वजन आहे, मुख्यमंत्र्यांची तुमची असलेली जवळची मैत्री, अमित शाह साहेबांचे तुमचे जवळचे असलेले संबंध आणि आजचा जर पुढारी पत्रक जर बघितलं तर त्याच्यामध्ये अखंड पानामध्ये आज आपल्या संदर्भामध्ये कामाच्या संदर्भामध्ये जी चर्चा आहे की आपण कोणालाही काही जर चंद्रकांत दादांनी जर सांगितलं तर चंद्रकांत दादांनी सांगितल्यानंतर नाही म्हणायची ताकद महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या कार्यकर्त्यामध्ये नाही. आणि दादा, सुरेश रावांना आमदार करा विधान परिषदेचं हे म्हणत असताना दादा, आमची भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे की सुरेश रावांना तुम्ही तर विधान परिषदेचे जर आमदार करा, परंतु दादा पेपरमध्ये वेगवेगळ्या बातम्या यायला लागल्या.
की कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार? आता दादांचा ओढा थोडा पुण्याकडे ओढलाय, पुण्यामधनं दादा निवडून आल्यामुळे जरा दादांचा ओढा पुण्याकडे आहे. दादा, पुण्याचंही पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं आणि कोल्हापूरचंही पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं अशा पद्धतीचा आज भारतीय जनता पार्टीच्या समोर या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी ठराव करतोय. दादा लक्षात घ्या, सगळ्यांना मान्य आहे काय? दादा, दोन ठराव केले आज आम्ही या ठिकाणी की चंद्रकांत दादांना पुण्याचा आणि कोल्हापूरचा दोन्ही ठिकाणचा पालकमंत्री या ठिकाणी करावं आणि सुरेशरावांना इचलकरंजीचा ठरल्याप्रमाणे तुम्ही शब्द दिल्याप्रमाणे विधान परिषदेचा आमदार करावं आणि चंद्रकांत दादा सुरेशरावांना विधान परिषदेचा आमदार करून त्या ठिकाणी आम्हाला पाठवत असताना तुम्हाला प्रकाश अण्णांच्या आणि राहुलची अगदी ताकदीनं साथ त्या ठिकाणी मिळणार आहे, हेही त्या ठिकाणी डोळे झाकून आम्ही या ठिकाणी सांगतो, लक्षात घ्या. आज कार्यकर्त्याला एक चांगल्या पद्धतीचं इचलकरंजी शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण या इचलकरंजी शहरामध्ये त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. आज ही जोडगोळी तयार झालेली आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांना आनंद वाटतोय तानाजीराव आपल्याला. काही गोष्टी या ठिकाणी प्रकाशांना मी नव्हतो, दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मीटिंग झाली आणि काही महानगरपालिकेची कामं आहेत, नगरपालिकेची काही कामं आहेत, दादा इचलकरंजी शहरामधली काही कामं आहेत. आमचे अध्यक्ष अमृत मामाने सांगितलं की गेले अनेक दिवस ज्यावेळेला हाळवणकर साहेब आणि अलका स्वामी ज्यावेळेला नगराध्यक्ष होता, हाळवणकर साहेब आमदार होते, त्यावेळेला इचलकरंजी शहरासाठी वारण्याचं पाणी आणण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. आजचे जे मुख्यमंत्री आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईन त्या ठिकाणी बटन दाबलं आणि आता बहुतेक आपल्याला वारण्याचं पाणी इचलकरंजी शहराला मिळणार काय काय अशा पद्धतीचं वातावरण तयार झालं. इचलकरंजीतले सगळे लोक त्या ठिकाणी हरकून पान झालेले होते, लक्षात घ्या. आया भगिनींना तानाजीराव माया भगिनी सगळ्या अगदी इतकं त्यांना आनंद झालेला होता की वारणीचं स्वच्छ आणि मुबलक पाणी आपल्याला मिळणार असं त्या ठिकाणी वाटत होतं. परंतु त्यानंतर सरकार बदललं, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले, त्या ठिकाणी पाणीपुरवठा मंत्री झाले, त्या ठिकाणी काही मंडळींनी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी दूधगंगेचं पाणी हे त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. ती स्कीम त्या ठिकाणी मंजूर झाली. दादा ती स्कीम मंजूर झाल्यानंतर काही मंडळींनी त्या ठिकाणी त्या योजनेला विरोध केलेला आहे. आम्हाला काय करायचं हे माहीत नाही. आता माझी तुम्हाला विनंती आहे की आताचा जो आमच्या इचलकरंजीचा आमदार आहे हा धडाकेबाज आमदार आहे, लक्षात घ्या. राहुल आवाडे हा काही गप बसणार नाही. आम्हाला पाच वर्षामध्ये कोणतंही चांगलं पाणी आम्हाला इचलकरंजी शहराला आणून द्यायशिवाय राहुल आवाडे गप बसेल असं आम्हाला वाटत नाही, लक्षात घ्या. कारण राहुल आवाडेच्या गेल्या पंधरा दिवसामधली जर तानाजीराव जर कामं बघितली, प्रकाशराव जर कामं बघितली तर प्रत्येकाला वाटायला लागलंय की राहुल आवाडेंना आपण निवडून देऊन अतिशय चांगलं आणि योग्य काम केलं असं त्या ठिकाणी वाटायला लागलंय, लक्षात घ्या. मग I G एममध्ये कालचाच त्या लहान मुलीचा त्या ठिकाणी हाताला फ्रॅक्चर झालेलं होतं, तिला न्याय मिळत नव्हता. पुरवठा कार्यालयाचा प्रश्न असू दे, नगरपालिकेतले काही विषय असू दे, राहुल आवाडेंनी त्या ठिकाणी कामाचा धूमधडाका त्या ठिकाणी उडवलेला आहे. आणि दादा, या ठिकाणी स्टेजवर सगळ्या बसलेल्या नेते मंडळींची या ठिकाणी सूचना आहे की ही अशी जर जोडगळी सगळी जर त्या ठिकाणी जर राहिली, ही अरुणराव अशीच जर गट्टी त्या ठिकाणी राहिली तर इचलकरंजीमध्ये जर त्या ठिकाणी सत्तर नगरपालिकेचे जर मतदारसंघ झाले तर सत्तर पैकी जवळजवळ पासष्ट मतदारसंघ हे भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून येतील आणि पहिला महापौर सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निवडून येईल. एवढी चांगल्या पद्धतीची कामगिरी आज या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते. आज या ठिकाणी आमदार साहेबांचा सत्कार करण्याच्या निमित्तानं आपण सगळे चंद्रकांत दादांना या ठिकाणी बोलवलोय. दादा म्हणणार आमदारांचा सत्काराला मला बोलवलाय आणि दुसरंच माझ्या गळ्यामध्ये तुम्ही मारा लागलाय काय काय. दादा, तुम्ही आम्हाला पालकमंत्री एवढ्यासाठी पाहिजे आहे की काही रखडलेली कामं, जिल्ह्याची काही कामं असतील त्याच्या त्याच्याविषयी मी बोलणार नाही, परंतु इचलकरंजीची काही रखडलेली कामं आहेत, प्रकाशांचे तुमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, हाळवणकर साहेबांचे तुमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, आमचे कार्यकर्त्यांचे तुमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. काही वस्त्रोद्योगाचे विषय आहेत. आम्हाला वाटत होतं की चंद्रकांत दादा इतर खात्याप्रमाणे वस्त्रोद्योग मंत्री सुद्धा होतात का काय, बहुतेक आम्ही सगळ्यांनी आशा लावून दादा त्या ठिकाणी ठेवलेली होती, परंतु भारतीय जनता पार्टीचे सावकारे साहेब त्या ठिकाणी आता मंत्री झालेले आहेत. दादा, काही वस्त्रोद्योगचे विषय आहेत, त्याचबरोबर काही इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि इतर काही नगरपालिकेचे प्रश्न आहेत. हे सगळे जर विषय सोडवायचे झाले तर दादा तुम्हाला आता त्या ठिकाणी पुढाकार घ्यायला लागेल. आज राहुल आवाडे सारखा तरुण आमदार आम्ही इचलकरंजीकरांनी निवडून दिलेला आहे. ते देत असताना पुढच्या वेळेला तुम्हाला आज इचलकरंजी आणि तुम्हाला कोल्हापूर दोन भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. आज एका पेपरमध्ये अरुणराव काहीतरी बातमी आली किरकोळ की फक्त भारतीय जनता पार्टीच्याच आमदारांना बोलवलंय काय काय, परंतु दादा तो आमचा विषय नाही. भारतीय जनता पार्टीचा मेळावा आहे. जो भारतीय जनता पक्षाला जो मदत करतोय त्या सगळ्यांना बोलवण्याची भूमिका प्रकाशांना आपल्या सगळ्यांची या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. ज्यांनी ज्यांनी इचलकरंजी शहरामध्ये राहुल आवाडे साहेबांना मदत केलेली आहे त्या सगळ्यांना बोलवण्याची आमची भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टीनं अमृतमामा असू देत, आमचे सगळे कार्यकर्ते असू दे, आमचे जिल्हाध्यक्ष असू दे, हे सगळे त्या दृष्टीनं आमचे त्या ठिकाणी कामं करतायत. हे सगळं करत असताना मी परत एकदा दादा तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये मी मी विनंती करणार आहे की दादा आज राहुल आवाडेंच्या गळ्यामध्ये तुम्ही हार घालत असताना तुम्ही सुरेश हाळवणकरांच्यासाठी सुद्धा हार राखून ठेवला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आज अलकावेनी राष्ट्रपती केएलई सोसायटीच्या कार्यक्रमासाठी कॅन्सर हॉस्पिटलच्या निमित्तानं बेळगावच्या कार्यक्रमामध्ये त्या ठिकाणी गेल्यामुळं आज त्यांच्या वतीनं मला बोलण्याचा या ठिकाणी सुरेशराव तुम्ही मला या ठिकाणी नाही, आज झाला कार्यक्रम. आज राष्ट्रपती आलेले आहेत आज बेळगावला. आज योगायोगाने त्यांच्याऐवजी मला बोलण्याची हाळवणकर साहेबांनी संधी दिली, याबद्दल भारतीय जनता पार्टीचा आणि हाळवणकर साहेबांचा आभार मानतो. राहुल आघाडे आवाडेंना मी विनंती करतो की राहुल, आता तुम्ही निवडून आलेला आहे, तुम्ही अशोक स्वामींनी निवडून दिला का ह्या कार्यकर्त्यांनी निवडून दिला का त्या कार्यकर्त्यांनी निवडून दिला हे न बघता इचलकरंजीचा आमदार आहे. या ठिकाणी मी तीन साडेतीन चार लाख लोकांचा मी आमदार आहे आणि जे काम माझ्या शिरावर पडेल, जे कार्यकर्ते मला येऊन जे काम सांगतील, जे नागरिक मला जे काम येऊन सांगतील ते काम राहुल आवाडेंच्या हातातनं होणार, हा विश्वास संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी दाखवावा. आणि महाराष्ट्रामध्ये जसं आज आवाडे घराण्याच्या मध्ये प्रकाश अण्णांचं नाव आहे, आवाडे दादांचं नाव आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा राहुल आवाड्यांचं नाव उज्ज्वल अशा पद्धतीने नाव अशा पद्धतीच्या सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. त्याचबरोबर हाळवणकर साहेब, मला तुम्ही कालच्याच मीटिंगमध्ये दहा लोकांची, पाच लोकांची आवाडे साहेबांची आणि पाच लोकांची भारतीय जनता पार्टीची, ते दादा सांगणार आहेत काय, ते त्यानिमित्ताने आभार मानतात. माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.